माझे नाव रिंकू किशन मंचवार, वर्ग नववा मधील दहावा, वर्ग दहावामधील तिसरा धडा आहे अंकगणित श्रेणी मधला सराव संच 3.3 मधला तिसरा क्वेश्चन, 1 व 350 यामधील सर्व समसंख्यांची बेरीज काढा. आता 1 व 350 म्हणजे 2, 4, 6, 8, 350 येईल का? नाही, कारण की यामधील म्हणलं मग ते किती आहे? 348 पर्यंत. आता ए बरोबर पहिली संख्या म्हणजे ए बरोबर काय आहे आपल्याला? 2. आता डी म्हणजे डिस्टन्स. डिस्टन्स काय आहे? 4 मधून 2 गेले 2 राहतात, 6 मधून 4 गेले 2 राहतात, म्हणजे डिस्टन्स काय भेटला आपल्याला? 2. आता यांची किंमत काढायची आहे. आता इथे टी एनचं सूत्र का वापरलं? आता 1 व 350 मधील समसंख्या किती आहे ते आपल्याला माहित आहे का? नाही. मग आधी टी एन किती आहे ते काढून घेऊया. मग टी एनचं सूत्र आहे टी एन बरोबर ए प्लस एन मायनस 1 गुणिले डी. मग टी एन बरोबर आपण 348, 348 बरोबर ए बरोबर काय भेटलं आपल्याला? 2 प्लस एन बरोबर माहित नाही म्हणून एन मायनस 1 गुणिले डी बरोबर डिस्टन्स काय? 2 2. मग 348 जशाच तसे बरोबर हे 2 जशाच तसे प्लस आता या दोघांचा एन गुणिले 2 2 एन मायनस जशाच तसा बे एक बे. मग 348 जशाच तसे प्लस 2 आणि मायनस 2 प्लस मायनस मायनस, मग 2 2 गेले 0 राहतात आणि हे 2 2 एन जशाच तसे. मग 348 बरोबर आता इकडे गुणाकारामध्ये आहे एन बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यावर काय होते? भागाकारात. मग भाग जातो बे एक बे, बे एक बे, इकडचा इकडे गेला किती राहिले? 14. बे साती 14 आणि बे चौक 8 म्हणजे 174. एन बरोबर काय भेटलं आपल्याला? 174. आता बेरीज काढा म्हणलं आपल्याला 174 म्हणजे 1 व 350 मधील सर्व समसंख्या किती आहे? 174. आता त्यांची बेरीज सांगू. मग सूत्र एस एन बरोबर एन छेद 2 ब्रॅकेटमध्ये 2 ए प्लस एन मायनस 1 गुणिले डी. आता एस एन बरोबर काय भेटलं आपल्याला? 174 बरोबर एन 174 छेद 2, 2 जशाच तसे, काही नसते म्हणजे काय असते? गुणाकार. आणि ए बरोबर काय आपल्याला इथं 2 आहे, 2 प्लस एन बरोबर 174 मायनस 1 गुणिले डी, डिस्टन्स काय 2. मग 174 जशाच तसे आणि छेद 2, बे दोन्ही 4 झाले, प्लस जशाच तसा. आता 174 मधून 1 गेला किती राहिले? 173 गुणिले 2. आता यांचा गुणाकार करूया, 173 गुणिले 2.
3 दोन्ही 6, बे साती 14 4, हाताला 1, बे दो बे एक बे आणि 1 3. आता यस 174 बरोबर 174 छेद 2 आणि 4. आता त्या दोघांचा गुणाकार काय आला? 346. आता या दोघं प्लस करूतात. 4 आणि 6 किती होतात? 10. 10 शिला 0, हाताला 1, 4 आणि 1 5 आणि हे 3 जशाच तसे. आता यस 74 174 छेद 2 गुणिले 350. आता या दोघांची काटाकाटी होते. बे एक बे, बे एक बे, इकडलाचा इकडे गेला, बे साती 14, इकडलाचा इकडे गेला, किती राहिले? 10, बे पंच 10, 175 भेटलं. मग 174 गुणिले 175 यांचा गुणाकार करायचा. 174 गुणिले 175. 52 चौक 20 0, हाताला 2, 5 7 35, 35 आणि 2 किती होतात? 37. हातच्याले 3, 5 1 5, 5 आणि 3 8, 7 चौक 28 8, हातच्याले 2, 7 7 किती होतात? 49, 49 आणि 2 51, 1, हातच्याले 5, 7 1 7, 7 आणि 5 किती होतात? 12. आता 1 4 4 हे 7, 1 7 7, 1 1 1, म्हणजे काय होईल? 0. 7 आणि 8 किती होतात? 15 शिला 5, हातच्याला 1, 8 आणि 2 10, 10 आणि 4 14 शिला 4, हातच्याला 1, 7 आणि 2 9, 9 1 10 शिला 0, हातच्याला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3. म्हणजे आपल्याला काय भेटलं? यस 174 बरोबर 20,450. आता चौथा क्वेश्चन, एका अंकगणिती श्रेणीचे 19वे पद 52 आणि 38वे पद 128, तर तिच्या पहिल्या 56 पदाची बेरीज काढा. आता 19वे पद काय आहे? 52, म्हणजे टी 19 बरोबर काय? 52. आणि 38वे पद म्हणजे टी 38 बरोबर काय? 128. तर आपल्याला टी 56 ची किंमत काढायची. मग आधी याचं करून घेऊ, टी 19 बरोबर 52. टी एनचं सूत्र काय? टी एन बरोबर A plus N minus A गुणिले डी. आता टी एन म्हणजे टी 19 बरोबर ए ची माहित नाही किंमत, म्हणजे जशास तसे, प्लस एन ची किंमत काय? 19, 19 मायनस 1 गुणिले डी.
मग टी 19 बरोबर ए प्लस जशास तसे 19 मधून एक गेले 18 आणि गुणिले डी, म्हणजे या दोघात काही नसते म्हणजे काय असते? गुणाकार. म्हणजेच ए प्लस 18 डी बरोबर काय आपल्याला 52. हे इक्वेशन नंबर किती भेटला आपल्याला? 1. आता दुसरं काय आहे? टी 38 बरोबर 128. याचं आता टी एनचं सूत्र टी एन बरोबर ए प्लस एन मायनस 1 गुणिले डी. मग टी 38 आहे आपल्याला, 38 बरोबर ए माहीत, ए ची किंमत माहित आहे का? नाही. ए प्लस जशास तसे एन बरोबर काय आहे? 38, 38 मायनस 1 गुणिले डी. आता टी 38 बरोबर ए प्लस 38 मधून एक गेले 37 डी, काय नसते म्हणजे गुणाकार असते, म्हणजेच ए प्लस म्हणून ए प्लस 37 डी बरोबर काय दिलेलं आपल्याला? 128. आता इक्वेशन नंबर किती भेटलेला आहे आपल्याला? 2. आता तिथे समीकरण भेटलेलं आहे. आता समीकरण 2 मायनस 1 करू. आता समीकरण 2 प्लस 1 करू. आता समीकरण 2 काय? ए प्लस 37 डी बरोबर 128 आणि समीकरण पाहिलं काय? ए प्लस 18 डी बरोबर 52. 8 2 10, 10 0, हातच्याला 1, 5 2 7, 7 आणि किती होतात? 8 आणि 1 जशास तसा बरोबर हे डी जशास तसा. 7 आणि 8 15 शिला 5, हातच्याला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5 प्लस ए ए किती होतात? 2. मग आता आपला एस एनचं सूत्र काय आहे? एस एन बरोबर एन छेद 2 ब्रॅकेटमध्ये 2 ए प्लस एन मायनस 1 गुणिले डी ब्रॅकेट कंप्लीट. आता एस एन, एन आपला 56 56 आहे ना, 56 पदांची बेरीज करा, म्हणजे इथं 56 एस म्हणजे 56, एन बरोबर काय? 56 छेद 2. आता 2 ए माहीत नाही म्हणून जशास तसे 2 ए प्लस एन बरोबर काय? 56 मायनस 1 गुणिले डी. आता एस 56 बरोबर 56 2 हे 2 ए जशास तसे प्लस 56 मधून 1 गेले 55 आणि हे डी, या दोघात काय नसते म्हणजे गुणाकार असते. आता याची काटाकाटी पण होते. बे एक बे, बे दोन्ही 4, कलाचा इकडे गेला किती उरले? बे आठी 16, म्हणजे यस 56 28 2a plus काय आहे 55d. आता समीकरण 3 काय बघा, 2a हे आपलं इक्वेशन नंबर 3 द्यायचं. आता 2a plus 55d बरोबर काय आहे 180. मग इथं आहे का बघा 2a plus 55d बरोबर आपण काय घेऊ मग 2 180. हे इक्वेशन नंबर आपण किती 3 म्हणून घेतलेला आहे. या दोघात काय नसते म्हणजे काय असते गुणाकार. यस 56. आता या दोघांचा गुणाकार किती आहे 180 गुणिले 28, 8 0 0, 8 8 64, 4 हातचाले 6, 8 1 8, 8 आणि 6 किती होतात 14. बे 0 0, बे 8 16 शिला 6, हातचाला 1, बे 1 बे 1 3. हे 0 जास्त 7, 4 0 4, 4 6 10 शिला 0, हाताला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5. म्हणजे यस 56 बरोबर काय भेटला आपल्याला 5040. पाचवा प्रश्न, 1 व 140 यांच्या दरम्यान 4ने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती आहे हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता 1 व 140 दरम्यान असलेल्या 4ने भाग जाणाऱ्या संख्या इथं आहे. 4च्या पटीतल्या संख्या म्हणजे 4 1 4, 4 2 8, 4च्या पटातल्या 4 1 12, 4 1 4 16 असे डॉट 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 म्हणजे 136 पर्यंत असते. मग या एकूण किती संख्या आहेत आपल्याला माहित नाही ना, म्हणून आपण इथं क्वेश्चन मार्क. आता ए बरोबर काय, पहिली संख्या काय असते ए ची किंमत असते, म्हणजे ए बरोबर काय येईल 4, डी बरोबर डी म्हणजे डिस्टन्स. आता 8 मधून 4 गेले, 8 मधून 4 गेले किती राहतात 4, 12 मधून 8 गेले 4 राहिले, म्हणजे डिस्टन्स काय भेटला आपल्याला 4. आता TN म्हणजे 136 आहे, म्हणजे TN बरोबर काय मग आपण 136. आता हे सूत्र दिलेलं आहे काय TN बरोबर A plus N minus 1 गुणिले D. आता आपण याच्यात किमती ठेवू. TN बरोबर काय म्हणलं आपण 136, A बरोबर काय 4 प्लस N बरोबर माहित आहे का नाही N minus 1 गुणिले आता D बरोबर काय 4, डिस्टन्स काय आपला 4. मग 136 जशास तसे अधिक 4 प्लस यन गुणिले 4 किती होतात? 4 यन मायनस 4 1 4, इथं मायनस. आता 136 बरोबर प्लस मायनस मायनस म्हणजे शून्य उरते. मग हे 4 यन जशाच तसे लिहायचे. मग 136 बरोबर यन इकडं गुणाकारात आहे तर बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यावर भागाकारात 4 1 4, 4 त्रिकम 12, कलाचा इकडे गेला मग किती राहिले? 16, 4 चौक 16, म्हणजे यन बरोबर काय भेटलं आपल्याला? 34. आता आहे का? आता आपल्याला इथं किमती ठेवायचे. ए बरोबर काय भेटलं आपल्याला? ए बरोबर 4, डी बरोबर काय? 4, डिस्टन्स काय? 4. मग इथं एन बरोबर काय भेटले आपल्याला? 34. आता आपण या सूत्रामध्ये ठेवू. आता एस एन सूत्र काय? एन छेद 2 ब्रॅकेटमध्ये 2 ए प्लस एन मायनस 1 गुणिले डी. एन बरोबर काय भेटलं आपल्याला? 34, म्हणजे एस एन 34, एन बरोबर 34 छेद 2 कंसात 2, ए बरोबर काय आपल्याला? 4 प्लस एन बरोबर 34 मायनस 1 गुणिले डिस्टन्स काय भेटलं आपल्याला? 4. आता यस 34, 2 जशाच तसे अधिक 4 दोन्ही 8 प्लस 34 मधून 1 गेला 33 गुणिले 4, हे जशाच तसे घेऊ. यस 34, 34 छेद 2 जशाच तसे 8 प्लस जशाच तसा 4 त्रिकम 12 2 हातच्याला 1, 4 त्रिकम 12 ने 13. आता या दोघांचं आपण काय करायचं? प्लस, हे जशाच तसे लिहून घेऊया. 34 8 आणि 2 किती होतात? 10, 10 शिला 0 हातच्याला 1, 3 आणि 1 4 आणि 1 कंस दिला तरी चालते. या दोघांमध्ये काय असते? गुणाकार असते. मग याची काटाकाटी होते सरळ. बे एक बे, बे साती 14, हे 0 जशाच तसा, म्हणजे यस 34 बरोबर 34 गुणिले 70 किती होतात? 34 गुणिले 70, 4 0 0, 3 0 0, हे प्लस 4 7 28 8, हातच्याले 2, 7 त्रिक 21, 21 आणि 2 किती होतात? 23. हे 0 जशाच तसा 8 8 0 8 3 2. आता इथं या बॉक्समध्ये ठेवायचं आहे. एन बरोबर काय भेटलं आपल्याला? 34. आता इथं एन असते म्हणजे एन बरोबर 34 आणि आपल्याला काय ठेवायचं आहे? 34 छेद 2, 2 गुणिले ए ची किंमत काय? 4 ठेवायची, प्लस एन ची किंमत काय भेटली? 34 मायनस 1 डी ची किंमत काय भेटली आपल्याला? 4. आता बरोबर याचं सगळ्याचं उत्तर काय आलेलं आहे? 2380. म्हणजेच 1 व 140 यांच्या दरम्यानच्या 4ने भाग जाणाऱ्या संख्यांची बेरीज किती असेल? 2380.